तर ही रेशनिंगच्या गव्हाच्या पिठाची चपाती काच करते. बघूया कशी होते ते. गहू तर एकदम मस्तच आहे. कधी कधी चांगले येतात, कधी कधी वेगळे येतात असे गहू रेशनिंगचे. फुगली रे फुगली, चांगलंच आहे पीठ एकदम. मस्तच आहे पीठ. हा एक डाग लागलाय, म्हणजे ते कसं स्मूथ आहे एकदम. मी पीठ मळून ठेवलं होतं पहिलं, मस्त झाली चपाती रेशनिंगच्या पिठाची. हे बघा, मी मळून ठेवलं होतं पीठ चांगलं, जवळजवळ 15 मिनटं जास्त मी मळून ठेवलं होतं. आणि एक टेक्निक दाखवते तुम्हाला, साधी सिंपल एकदम मऊ एकदम होण्यासाठी काय करायचं, म्हणजे माझी वहिनी अशी बनवते, हे असं ते तेल लावते, असं पीठ टाकते थोडं आणि अशी गुंड हे करत जाते ते. अशी चपाती बनवण्याची एकदम सोपी पद्धत आणि अशी फुगते पण, आता पाहिलंच असेल तुम्ही. आणि आता लाटते मी. साईला आमचं पोट दुखतंय, तर साखर चपाती साखर चपाती करतोय, पण काय त्याला वेळणार नाही ते, कारण साखर चपातीने कसं अजून त्रास होईल त्याला, त्याच्यासाठी. ओके, डन बाय चान्स निघाले तर हे होतात खराब, कधी कधी निघतात काळपट असे, पण हे तर चांगलेच निघालेत गहू बघा, मला तरी आवडले नाही. मी ट्राय केलं आहे फक्त असं हे रेशनिंगच्या, कारण आम्हाला कसं लाटण्यासाठी लागतं ना हे, त्याच्यासाठी. आणि अजून दुसरं पीठ मी दाखवते जे डेली यूजसाठी असतं ना दुकानामध्ये, कारण कसं आता गहू महाग झाले तर परवडायला पाहिजे ना, त्याच्यासाठी. दोन पैसे मला मिळतील तेव्हा मी माझ्या लेडीज लोक आता वाढलेत त्यांना देईन ना, त्याच्यासाठी. आपल्या पोटासाठी कसं काही ना काहीतरी धडपड चालूच असते असं आहे. तर इथे चपात्या झाल्या रेशनिंगच्या पिठाच्या आणि आता भाकऱ्या बनवते मिस्टरांसाठी, तांदळाच्या बनवते मस्तपैकी. मस्त दोन्ही आपल्या चपाती पण फुगते आणि भाकरी पण फुगते. हे सगळं माझ्या आईची शिकवण, मस्त ना.
तर आता हो मला क्लासवरून आणि त्याला बोललेले की ह्या क्लासला टाकले काय?
कम्प्युटर.
कम्प्युटर नाही.
कोडिंग.
कोडिंग कम्प्युटरमध्येच येतं ते शेवटी. पण हे आता बुक चेक करते.
जय.
तर हे माझ्या डोक्याच्या बाहेरचं आहे, मला म्हणजे काय समजतच नाही. ए कान्या पोदार, तुला समजतंय? ए कान्या पोदार.
तुला नाही समजलं, तुला काय खात समजणार? मोये मोये.
मोये मोये काय बघायला दाखव हे काय आहे ते बघ. मला काय समजतच नाही. बघा हे काय आहे ते, मला काय समजतच नाही. कोडिंगचं त्याची इच्छा होती ना हे करायचं म्हणजे. तर टकल्या आमच्या इथे झोपला. ए टकल्या, ए टकले. तर त्याची इच्छा होती, कारण मी कसं जास्त फोर्स करत नाही, त्यांना जे आवडेल ते मी बोलते की करा. म्हणजे असं पण नाही की कोणत्याही गोष्टी आवडेल मी त्याला होकारले. अभ्यासाबद्दल बोलते मी. तर त्याला कोडिंग करायचं होतं. तर आणि मिस्टरांची पण इच्छा आहे की त्याने त्याला विचारलेलंच, तर मी आता बुक चेक करते तर मला काय यातलं समजतच नाही. तर त्याला कोडिंगमध्ये इंटरेस्ट आहे. तर कोडिंग कशासाठी वापरतात, तर ॲप वगैरे बनवतात ना, तर त्याच्यासाठी कोडिंग वापरतात. तर त्याला लाज वाटते ना बोलायला असं समोर, म्हणजे त्याला आवडत नाही असं व्हिडिओज वगैरे बनवायला.
सगळे लोक एक नसतात, पहिला पॉईंट.
तर त्याच्यासाठी मग त्याला मी फोर्स करत नाही असं. थांबा. तर बस हे काय माझ्या डोक्याच्या बाहेरच आहे, काय समजतच नाही. आणि दाखव दाखव हे.
ठीक आहे.
हे डोक्याच्या, माझ्या तरी डोक्याच्या सगळं बाहेरच आहे.
कोडिंग आहे.
सगळं डोक्याच्या बाहेरचं आहे, म्हणजे काय समजतच नाही. तुला समजतं ना सगळं हे काय आहे ते?
नाही.
बैगन.
समजतं ना हे सगळं काय लिहिलंयस ते का नाही?
हाँ.
हा?
हाँ.
का नाही?
हाँ भाई हाँ. गप ना.
तो काय, आता मी आहे ना रोज मी आहे ना हात डव शॅम्पू लावतो.
काय एक वाला ना?
नाही, दोन वाय.
अच्छा, दोन वाला.
हा.
तो लवकर त्याला म्हातारा व्हायचं म्हणून तो वापरतो. आता तुम्ही पाणी नासू नका जास्त. आमच्या घरात नुसते हे तिघे जण आणि हा माऊ. माऊचं पण तेच आहे, पाणी नासायला पाहिजे या लोकांना सगळं. मी एकटी कामं करायची, नेहमी पाणी नासायचं. असं काय नाही, मदत करतात मला. आणि ह्यांची साथ आहे म्हणून तर मी इथपर्यंत आहे आज. आहे ना टाकले? आपण टाकला, तो पण टाकले, आपण हे सगळे टकले.
आणि तू टाकली.
<laughs> मी टकली आणि हा मोठा टकल्या माझा.